यश येवो सर्वांच्या दारात, आनंदाचा असो सगळीकडे वास, धनाचा हो सर्वांवरती वर्षाव, आनंदाने साजरा करूया अक्षय तृतीयेचा सण. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवारचा दिवस, या दिवशी आलेला आहे अक्षय तृतीयेचा सण. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या दिवशी अक्षय तृतीयेच्या महापर्वात कोणतीही आपल्याला वेळ मुहूर्त बघण्याची गरज नसते. कोणतंही मंगल कार्य जर करायचं असेल तर इतर वेळी आपण मुहूर्त बघतो, या दिवशी या या वेळेत आपण ते कार्य करायचं असं आपण बघतो. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मुहूर्त बघायची गरज नसते, कारण हा संपूर्ण दिवस शुभ असल्याचं मानलं गेलं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर काही दान केलं तर ते कधीही नष्ट होत नाही, त्याचं फळ आपल्याला अनेक जन्मांपर्यंत दुपटी तिपटीने मिळतच राहतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते कामं केले पाहिजे, या दिवशी कोणते कामं आपण करू शकतो, असे अठरा उपाय आपण बघणार आहोत. ज्यापैकी दोन जरी उपाय आपण या दिवशी केलं तर आपल्याला अक्षय धन लाभाचे योग घडतील आणि देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील. महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला नऊ तुपाचे दिवे लावायचे आहेत. तर ते दिवे कुठे लावायचे, कसे लावायचे याबद्दलची देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला कोणते अठरा उपाय आहेत ते देखील समजतील आणि तुपाचे दिवे कुठे कसे लावायचे याबद्दलची देखील माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहिला उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण अन्नदान करायचं आहे. अन्नदान म्हणजे शक्यतो गोड पदार्थांचं दान आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं. आणि अक्षय तृतीयेचा काळ म्हणजे एकदम भर उन्हाळ्याचा हा काळ असतो, तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लोकांना थंड पाण्याचं तुम्ही द्यायचं आहे, थंड पाणी तुम्ही दान करायचं आहे. दुसरा उपाय, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, कडाक्याचं ऊन पडत आहे, त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी जे गरजू लोक आहेत त्यांना छत्री, पाण्याचा माठ किंवा पंखा यांच्यासारख्या गोष्टींचं दान आपण करायचं आहे. तिसरा उपाय, मंदिरात किंवा जे सार्वजनिक ठिकाणं असतील, शाळा असतील किंवा इतर सार्वजनिक जे ठिकाणं असतात, बस स्टँड असेल, त्या ठिकाणी थंड पाण्याची सोय तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही तिथे एखादा माठ ठेवू शकता, वॉटर कूलर लावण्याची तुम्ही व्यवस्था करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सार्वजनिक ठिकाणी मंदिरांमध्ये भंडारा करून गोडाधोडाचं अन्नदान देखील करायचं आहे. त्यामुळे या अन्नदानामुळे आपल्याला अनंत पुण्य पदरात मिळत असतं. चौथा उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीची देखील आपण पूजा करायची आहे.
त्यानंतर पुढचा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंची ज्यावेळेस तुम्ही पूजा कराल त्यावेळेस भगवान विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहेत, म्हणून पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाचं तुम्ही भोग म्हणजे प्रसाद नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. या दिवशी आपण पिवळ्याच रंगाची वस्त्र शक्यतो परिधान करायची आणि तुपाचे नऊ दिवे आपण लावायचे आहेत. ते दिवे जिथे तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करणार असाल त्याच ठिकाणी लावायचे आहे. त्यासाठी कणकेचे नऊ दिवे बनवायचे आहे. कणिक मिळत मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची म्हणजे दिव्यांचा रंग देखील पिवळा होईल आणि त्यामध्ये साजूक शुद्ध तूप घालायचं आणि त्या तुपाचे नऊ दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची पूजा कराल त्यावेळेसच आपल्याला हे दिवे लावायचे आहे किंवा संध्याकाळी देवी लक्ष्मीचा जो घरात येण्याचा काळ असतो त्या काळात लावले तरीही चालतील. पुढचा सहावा उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे, श्री सुक्ताचा पाठ करायचा आहे. यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा वाढते. जे व्यक्ती आजाराने त्रस्त असतील त्यांच्यासाठी पुढचा सातवा उपाय असा आहे, या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जे लोक आजारी राहत असतील, आजाराने त्रस्त असतील तर त्यांनी रामरक्षा स्तोत्राचा पाठ आवश्यक करायचा आहे. आठवा उपाय, अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी हे खूप शुभ ठरतं. त्यामुळे थोडंफार का होईना चांदीचे शिक्के किंवा थोडंसं सोनं आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून खरेदी करायचं आहे. नववा उपाय असा आहे, नवीन वस्त्र आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान करायचे आणि मंदिरात जाऊन अन्न आणि फळांचं दान करायचं आहे. मग तुम्ही गोड अन्नाचं दान नक्की करा. पुढचा दहावा उपाय असा आहे, हॉस्पिटलमध्ये गोड पदार्थ, पाणी, फळं यांचं तुम्ही वाटप केलं तर त्यामुळे देखील अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होते. पुढचा अकरावा उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या सहकाऱ्यांना तुम्ही घरी बोलवू शकता किंवा जे विद्वान लोक असतील त्यांना धार्मिक पुस्तकं जर तुम्ही दान केलं तर त्यामुळे देवांचे गुरु बृहस्पती प्रसन्न होतात, आपल्या जीवनात आनंद येतो. पुढचा बारावा उपास उपाय असा आहे, जे शाळकरी मुलं असतील, जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करू, प्रामाणिकपणे कष्ट करू अशी स्वतःशीच प्रतिज्ञा केली पाहिजे. देवासमोर बसून संकल्प घ्यायला पाहिजे आणि मी कठोर परिश्रम करेल असा संकल्प देखील करायचा.
त्याचबरोबर आई वडील, गुरु यांचा आशीर्वाद त्यांनी घ्यायचा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेणं हे खूप फलदायी ठरतं. पुढचा तेरावा उपाय असा आहे, या दिवशी अनेक शुभ कार्यांची सुरुवात केली जाते, त्यामुळे तुम्ही या दिवशी वाहन खरेदी करू शकता किंवा घरात काही गरजेच्या वस्तू असतात त्या खरेदी करू शकता. नवीन घराची बुकिंग तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच करू शकता, कारण या दिवशी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नसते, संपूर्ण दिवस शुभ असतो, म्हणून तुम्ही नवीन कार्याची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. चौदावा उपाय असा आहे, उन्हाळ्याचा काळ असल्यामुळे या दिवशी छत्रीचं दान नक्की करावं आणि जागोजागी लोकांसाठी पानपोईची व्यवस्था आपण करू शकता. पंधरावा उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी आहारात सातूचं सेवन आपण आवश्यक करायचं आहे. या दिवशी सातूचं सेवन करणं याला देखील खूप महत्त्व आहे. पुढचा सोळावा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी सार्वजनिक ठिकाणी तुम्ही पाण्याची भांडे, मंदिरांमध्ये पूजाची थाळी, घंटा किंवा इतर जे काही पूजेचं साहित्य असेल ते देखील दान करायचं आहे. सतरावा उपाय असा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी तुम्ही ज्यावेळेस उठाल, आंघोळ कराल, त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तो दिवा अखंड पूर्ण दिवस रात्र चालेल इतकं तूप आणि वात त्यामध्ये घालायचे आहे. अशा प्रकारचा एक तुपाचा चोवीस तास चालेल असा एक अखंड दिवा आपण लावायचा आहे. शेवटचा अठरावा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी रामचरितमानसमधील अरण्यकांडाचं आपण पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर कमीत कमी श्रवण तरी करायचं आहे. रामचरितमानसमधील अरण्यकांडामध्ये प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने आपल्याला जन्म जन्मांतराचं पुण्यफळ प्राप्त होतं आणि रामकृपा देखील आपल्यावरती राहते अशी मान्यता आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी रामचरितमानसमधील अरण्यकांड पाठ आपण नक्की करायचा आहे किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करण्याचे अठरा कामं बघितलेले आहे. यापैकी तुम्ही सर्वच कामं करा असं मी म्हणत नाही, पण यापैकी कमीत कमी दोन तीन कामं करा, त्यामुळे तुम्हाला अक्षय पुण्य लाभेल, देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. म्हणून यापैकी कोणते तरी दोन किंवा तीन कामं तरी तुम्ही आवर्जून करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.